सुमित चौगले या सेवेकरांनी आपल्या ज्या बालसंस्कार वर्गात जी काही मुलं येतात त्या मुलांना त्यांच्याकडून आपल्या बालसंस्काराच्या मुलांना एक छोटीशी भेट म्हणून दिलेली आहे, एक वही आणि सस्पेन्सिल अशा पद्धतीने तिने दिलेलं आहे. त्यांचा आपल्या श्री स्वामी सेवा केंद्र या मार्फत आम्ही त्यांचं खरोखर आभारी मानतो आणि असंच त्यांचं सहकार्य आमच्या केंद्राशी व्हावं, बालसंस्काराशी व्हावं, असंच त्यांचा आशीर्वाद आमच्या बालसंस्काराशी मिळावा आणि इथून पुढं त्यांचं कार्याशी कार्य आपल्या केंद्राशी असंच राहू दे. ज्यांना दर रविवारी आपल्या बालसंस्काराला जे मुलं वर्ग जे येणार आहेत त्या वर्गांना आपल्या अशा वही पेन अशा ह्या स्वरूपात असू दे किंवा धान्य म्हणजे त्यांना चहा नाश्त्याची जर समजा कोणाचा सोय जर करणार असतील तर कृपया श्री स्वामी सेवा केंद्र या सेवकांशी संपर्क साधून दर रविवारी इथं बालसंस्कार होत असते, त्या बालसंस्काराचा खरोखर या बालसंस्कार युवक मुलांनी त्याचा लाभ घ्यावा आणि प्रत्येक रविवारी मिळेल असंच काय सांगता येत नाही. तर पुढच्या वेळा दुसरं काय होऊ शकते, त्याच्या पुढच्या वेळा तिसरंच काय होऊ शकणार. आज एका सेविकेने आपल्याला वही पेन दिली, हे वही पेन दिल्याने याचा उपयोग काय करायचा आपण, जे काय आम्ही आता दर रविवारी आम्ही जे काय शिकतो, जे काय आम्ही आता उदा योगासन असते, जे खेळ असते, ते जे काय बालसंस्कार आपण जे शिकतो ते प्रत्येक रविवारी आपल्या त्या वहीमध्ये त्याचं नोंद असणं गरजेचं आहे. ह्या रविवारी काय सांगितलं ते आता वही पेन दिले, त्या वही पेनामध्ये तुम्ही सगळेजण लिहून आणायचं, ते पुढच्या रविवारी आम्ही ते तपासलं जाईल, बरोबर. दर रविवारचं जे जे काही इथं सांगतात, मंत्र असू दे, खेळ असू दे, जे काही सांगितलं ते आपण त्या वहीमध्ये नोंद करून त्याचा आठवड्याभर असं ते आपण अभ्यास करायचा. योगासन कुठलं सांगितलं, खेळ कुठलं सांगितलं, ते तुम्ही तुम्ही आपल्या आपल्या घरी तसं कार्य करत राहायचं. चौगले यांनी हजर न राहता त्यांचे मामा म्हणून इथं आलेले आहेत, त्यांच्या हस्ते आपण जी वया सस्पेन्शन देणार आहे त्याचा आपण स्वीकारायचा आहे. आणि काय करा, आपण थोडंसं ओळी थांबूया, मुली इकडे राहतील, मुलं इकडे राहतील आणि जे काय वही पेन वही सस्पेन्शन देते त्याचा नित्यक्रम दर आठवड्याला त्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि दर रविवारी तुम्हाला तपासणी केली जाईल.